Hello guys, me Riddhi and I am starting my brand new YouTube channel from today onwards. आणि माझी व्हिडिओ हे ट्रॅव्हलबद्दल असू शकते किंवा it would be cooking videos mainly, because yes, I love cooking. आणि अ, अजून मेकअपबद्दल असू शकते and this kind of stuff. Okay, so yes, subscribe to the channel and also click the bell icon. And yes, of course, जर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. अम, आजची व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. सो आज मी पुन पहिल्यांदा स्टार्ट करते आहे आणि मी स्टार्ट करते आहे कुकिंगसोबत. सो आजची व्हिडिओ आहे फर्स्ट ऑफकोर्स बेसनचे लाडू. येस, दिवाळी येते, सो why not. So आपण चालू करूया. दोन वाटी घेतले, I have measured अशा पद्धतीने, because आपण रेग्युलर पिठी साखर जर टाकली. सो आता मी गॅस ऑफ करते. So let us start with the ingredients. आधी इंग्रेडियंट्स बघून घेऊया काय काय आहेत आपल्या रेसिपीचे. सो हे इंग्रेडियंट्स आहेत. अ, हे घेतलं आहे आपण बेसन, दूध आणि घी. आता पहिल्यांदा आपण हे दोन वाटी बेसन अ, याच्यात पोर करून घ्यायचं आहे. त्याच्यात ॲड करायचं आहे आपल्याला एक एक टेबलस्पून दूध आणि एक अर्धापेक्षा थोडा जास्त टेबलस्पून ऑफ घी. आणि आपल्याला करायचं काय मेनली, तर ह्या बेसनला आपल्याला एक मोहनसारखं लावून घ्यायचं आहे. फॉर एक्झाम्पल, कसं आहे की बाहेर आपण जे लाडू मिळतात ते दोन टाईप्सचे असतात. ओके, सो आयदर जे आपण बघतो ते चिकट लाडू असतात किंवा मग ते रवाळ लाडू असतात. ओके, सो मला जे आवडतात ते रवाळ आहेत, मला तसे आवडतात. चिकट जे वर चिकटतात ते मला नाही आवडत. सो मी आज ते रव्यासारखे असणारे बेसनचे लाडू आपण बनवतो आहे. त्यासाठी आपल्याला बेसन हे रवाळ हवं आहे. बेसन मिळतं तसं, ओके, कोर्स ग्राइंडेड, पण ते आता मला अवेलेबल नाही होतं इकडे. सो मी आता हे घरीच बनवते. त्याच्यासाठी आपण काय करणार आहोत, तर हे जे बेसन आहे त्याच्यात आपण थोडंसं दूध घेतलं आहे, थोडंसं घी घेतलं आहे आणि त्याला मोहन लावून घ्यायचं आहे. एकदम असं क्रम्बली टेक्स्चर यायला हवं, इथपर्यंत आपल्याला ते करून घ्यायचं आहे. ओके, मी ते करून घेते आणि मग पुन्हा एकदा स्टार्ट करते. हे तुम्ही बघू शकता, येस, हे असं काहीतरी क्रम्बली टेक्स्चर झालेलं आहे आणि असंच टेक्स्चर आपल्याला नेसेसरी आहे. ओके, याच्यानंतर आपल्याला एक साखर त्याच्यात ॲड करायची, पण ही रेग्युलर साखरसारखी नाही आहे. ही साखर आपल्याला अशी थोडी काय म्हणतात प्रोसेस प्रोसेस्ड साखर असं म्हणू शकतो आपण, अशी करायची आहे. सो ती पण प्रोसेस मी तुम्हाला दाखवते कसं करायचं आहे, because आपण रेग्युलर पिठी साखर जर टाकली तर शक्यता असते की गरम बेसनमुळे मग ती पिठी साखर विरघळून जाते अँड ऑल आणि चिकट होतात लाडू. सो आपल्याला तसं नको आहे. सो त्यासाठी लागणारी वेगळी साखर आहे, त्याची प्रोसेस पण मी तुम्हाला दाखवणार आहे. Please keep watching. So हे तुम्ही पाहिलं आहे की बेसनची कन्सिस्टन्सी आपण अशी ॲडजस्ट करून घेतलेली आहे ऑलरेडी. आता नेक्स्ट आपल्याला एका पॅनमध्ये for two cups of besan we are taking one cup of sugar आणि वन कप शुगर घ्यायची आपल्याला आणि त्यामध्ये टाकायचं आहे three fourth cup of water. Okay, तर हे जे मिक्सचर आहे ते आपल्याला व्यवस्थितपणे स्टर करून घ्यायचं आहे आणि मेक शुअर की पूर्ण साखर डिझॉल्व्ह होऊन जाईल. ओके, जिथे शुगर ही पूर्ण व्हाईट कलरची होऊन जाईल. सो आता मी गॅस ऑफ करते आणि गॅस ऑफ करून नंतर मग व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. कंटिन्यू स्टरिंग इम्पॉर्टंट आहे, कारण आता आपली शुगर जी आहे ती रिक्रिस्टलाइज व्हायला स्टार्ट होईल. त्या स्टेजवरती जर आपण स्टर नाही केलं तर शुगर आयदर कॅरमलाइज होईल किंवा मग खाली स्टिक होईल, जळून जाईल. तसं आपल्याला नको आहे. ओके, सो हे असंच काहीसं आपल्याला हवं आहे. येस, हे एक असा टेक्स्चर पुन्हा यायला हवा. ठीक आहे, आता नेक्स्ट प्रोसिजर आहे की सेम मेजरिंग कपने मी हाफ कप ऑफ घी घेतला आहे. ओके, आणि त्याच्यात आपण हे जे बेसन ठेवलं आहे ते घालून घेऊया आणि एकदम स्लो फ्लेमवरती बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. फ्लेम जरा पण हाय करायची नाही आहे. स्लो फ्लेमवर एक दहा ते बारा मिनटं बेसन छान भाजून घ्यायचं आहे. त्याच्यात जो उग्र स्मेल येतो त्याचा तो येता कामा नये. ठीक आहे, तुम्ही बघू शकता एक दहा मिनिटानंतर असा गोल्डन कलर आला आहे. कन्सिस्टन्सी आत्ता गरम आहे म्हणून अशी आहे. याला एका प्लेटमध्ये मी ट्रान्सफर करून घेतलेलं आहे आणि थंड होऊन द्यायचं आहे. गरम बेसनमध्ये साखर टाकायची नाही आहे, नाहीतर साखर वितळून जाणार. ओके, तर आपल्याला हे बेसन आधी पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच पुढची प्रोसेस करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, थंड झालं आहे आता पूर्णपणे. आणि हो, याच्यात मी एक अर्धा कप ड्रायफ्रूटची पावडर पण ॲड केली आहे. ही टोटली ऑप्शनल आहे, तुम्हाला ॲड करायची तर तुम्ही करू शकता, अदरवाईज it's okay. आणि याच्यात आपण पुढे ॲड करतोय एक कप ती साखर जी आपण बनवली होती ना ती. ओके, साखर ॲड करून झाल्यावर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये एकजीव करून मग त्याचे लाडू वळायचे आहेत आपल्याला. हे बघा, पूर्ण एकजीव केल्यानंतर हे असं काहीसं एकत्र यायला हवं मिश्रण, म्हणजे याचे तुम्हाला लाडू वळता यायला हवेत इथपर्यंत तरी. हे असेच लाडू सगळे तुम्ही वळून घ्यायचे.
तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले BESAN चे लाडू हे तयार आहेत आणि हे दिसायला सुद्धा छान आहेत आणि टेस्टला सुद्धा. So do try at home आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हे लाडू आवडले की नाही आवडले.
तर ही होती बेसनच्या लाडूची व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, अशा नवीन नवीन रेसिपीज आणि नवीन नवीन ट्रॅव्हल ब्लॉग्स येणार आहेत आता लवकरच. So please do follow my channel. आणि हो, येस, एक तर सांगायचं राहिलं की इंस्टाग्राम हँडल आहे माझं, जे मी खाली मेन्शन करणार आहे. प्लीज इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करा आणि सबस्क्रायबर्स वाढवा असेच, आणि खूप खूप व्हिडिओज अजून मी ॲड करत राहीन. Thank you so much.